सोलापूर जनता सहकारी बँकेला 32 कोटी 17 लाखांचा निव्वळ नफा झाला. धडाकेबाज वसुलीमुळे NPAमध्ये लक्षणीय घट झाल्याची माहिती अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी दिली.
सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024-25मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसायवाढ, गुंतवणुकीमुळं वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखा परीक्षणपूर्व 32 कोटी 17 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. बँकेनं केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळं बँकेच्या नेट NPAमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस NPA 5.77 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असंही पेंडसे म्हणाले. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात एकूण 41 शाखा असून 1904 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेनं 1074.16 कोटी रुपयांची कर्ज वितरित केली असून एकूण व्यवसाय 2978 कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचं भागभांडवल 72.12 कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता अर्थात CRAR 12% असणं अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेनं यात देखील आघाडी घेतली असून बँकेची भांडवल पर्याप्तता 18.80% आहे. त्यामुळं बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचंही अध्यक्ष पेंडसे म्हणाले.
करोनानंतरच्या 2022, 23, 24 आणि 25 या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा 100 कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद, हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे आणि याच वर्षी 32 कोटी 17 लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो.
या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, CA Girish Borgaonkar, Mukund Kulkarni, Purushottam Udta, Vinod Kucheria, Jagdish Bhutada, Rajesh Pawar, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.